एका जंगलात एक कोल्हा राहत होता. एके दिवशी सकाळी त्या कोल्ह्याला भूक लागते. तो काहीतरी खाण्यासाठी इकडे तिकडे भटकू लागला, पण त्याला खायला काहीच मिळत नव्हते. शेवटी त्याला एक द्राक्षांचा मळा दिसला आणि तो द्राक्षांच्या मळ्यात गेला. तिथे सगळीकडे द्राक्षेच द्राक्षे होती. सगळीकडे द्राक्षांचे घड लटकलेले दिसतात. कोल्ह्याच्या तोंडाला पाणी सुटते. तो विचार करतो, ही फळे चवदार दिसत आहेत, मला ती पाहिजेत. कोल्हा तिथे थोडा वेळ बसतो आणि द्राक्षांचे वेल आणि द्राक्षे नीट पाहत असतो. द्राक्षे खूप उंचावर असतात. त्याच्या पोहोचण्या पलीकडे उंच लटकत होती. त्यामुळे तो उडी मारून पिकलेली द्राक्षे पकडण्याचा प्रयत्न करू लागतो, परंतु तो द्राक्षांपर्यंत पोहोचू शकत नव्हता. तो पुन्हा पुन्हा उंच उड्या मारतो, पण द्राक्षे त्याच्या उंचीपासून लांब होती. काही वेळाने तो उड्या मारून दमून गेला. त्यानंतर तो स्वतःशीच पुटपुटला, कोणाला खायला हवी आहेत ही आंबट द्राक्षे? मला तर नकोतच. असे म्हणून तो तेथून निघून जातो. तात्पर्य, आपल्या आवाक्याबाहेरच्या गोष्टींचा तिरस्कार करणे खूप सोपे असते.